श्री स्वामी समर्थ. माहेरून कधीही गोष्ट आणू नका. लग्न झालेल्या मुलीला आईवडिलांनी कुठली गोष्ट देऊ नये हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. माहेरून कधीही ही गोष्ट आणू नका किंवा मुलीला सासरी जाताना देऊ नका, अन्यथा घरावर येईल मोठे संकट. प्रत्येक मुलीसाठी माहेर हा मनातील सर्वात सुंदर कप्पा असतो. मुलीला कितीही लाडात वाढवलं तरी सासरी पाठवावं लागतंच. मुलगी घरी आल्यानंतर आपण माहेरातून तिला काहीतरी द्यावं अशी भावना प्रत्येक माहेर व माहेरवासी यांची असते. पण काही देताना ही गोष्ट तुम्ही चुकूनही तुमच्या मुलीला सासरी पाठवताना देऊ नका, अन्यथा तुमच्या घरी आणि मुलीच्या सासरी सुद्धा प्रकोप निश्चित आहे. ती गोष्ट म्हणजे गणपतीची मूर्ती किंवा गणपतीचा फोटो किंवा कोणतेही देव देऊ नये. मुलगी म्हणजे घरात लक्ष्मी असते. लक्ष्मी आणि गणपतीच्या कृपेने घरामध्ये धन येत असतं आणि अशातच लक्ष्मी घरातून जाताना आपण तिच्यासोबत गणपती दिल्याने किंवा इतर देव दिल्याने गणपती व लक्ष्मी घर सोडून जातात. त्यामुळे घरामध्ये धनहानी होऊ शकते. अशाने सुख समृद्धीचा लोप होतो. त्यामुळे ही गोष्ट सोडून तुम्ही इतर कोणतीही गोष्ट, इतर कोणतीही गोष्ट भेट म्हणून तुम्ही मुलीला देऊ शकतात. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.